यावेळेस अवघड चे कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीसच दिवस आमच्या आतात होते कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्या वर्षी दसरा मेळा परंपरेने होणार पण आता जसा होईल तसा छोटा मोठा आता त्यांना विलाजी कारण इतके मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईल तसा पाचशे असो पाच हजार असो तेवढ्यात घेणार परंपरेने होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्याच्याला ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जूट समाजाने दाखवलीच पाहिजे बरोबर करणार कोणता दिला असं मी कोणाने सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं तरी आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरुवात आंदोलनाला गाड्या उद्घाटन देखील दिल्ली, दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे का तिने मधूनच पुन्हा असं नुसतं उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतंय एकदा आज तिकट झालत एकदा बीडात झालं आता आणखी पुरसिक असे कायम सुरू करा म्हणा एकदा असे टप्प्या टप्प्या काय ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखा उलशिक थोडा थोड्या टाइम आणि थोड्या टाइम एकदाच दान का रेल्वेचा याकडेच त्या कडीला परळी ते मुंबई दिल्ली असं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जा सोपं अजित पवार असं मला ते, ते, <laughs> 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 आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा काही आम्हाला आहे कोणाच्या चेटीत हात घालते तसं आम्हाला माहित आहे सोडायचे म्हणजे आम्ही का फुकट्या जाऊन का फुकट जातो का रेल्वेने कुठे आजचे दिवस फुकट आणि आम्हाला चांगलं माहिती आहे बहिणी तुमचं पहिले फुकटच असत दुसऱ्या इतका खोटा खाली आम्हाला चांगला माहितीये तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडके बहिले नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू निकषात तू लाडकी बहिणच नाही तू सावतर बहिणच हे त्याच असले दे नमुने आता लाडकी बहिणीच कदा घे ना पैसे घेऊन काच कदा घे आता डबल कर यांना नीटच करावं लागतं हे नादे लावायला एवढे माहीर येते हे लाडकी आणते ना आता काय शेतकऱ्यांमध्ये द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मध्ये त्याची गरज आहे घरं गेलेत जनावर गेलेत त्यांचं शेतातलं सगळं माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्या ते झाकून ठुलते सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी घराबद्दल बोलले म्हणजे आता तुम्ही आहात काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना काय असतं बरं का शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असत शेजारी काय सांगतोय सार्खा सार्खा तोली, तोली ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहण ते होत एखाद्या त्यांची चुकून ते एखाद्या होत पाय घसरतो टोळी मुळ पण मी बीडकर म्हणूनच नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जसे संगत तसा गुण ते पाळलं म्हणावं लागत सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं पा... जे नाही ते प्रमाणपत्र एक एक दिलेत ना पण कशातून का दिलेत काय केले उद्या त्याला त्याचा बॉम्ब पाडणार आहे परवा परवा त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात तेही काम केलंय काम चालू आहे केसेस मागे घ्यायचं काम सुरू केलंय काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याच्या बद्दल निधीच्या बद्दलही केलं केलं म्हणलं केलं म्हणावं लागणार आहे उगत ची उगत करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत काय वाटले मी हे उद्या बघणार हे तुमचं खरंय हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केले कशा माध्यमातून केले काय गेलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे आणि गॅजेट लागू केलं त्या आधारे केलेलं असलं तरी हे मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचंही काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी अंतर्वाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाहीये कोणाकोणाला दिले म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत वाजे अंतरवाली ल यावं तीन वाजू द्या पण यावं आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका कोणी पसरून घेऊ नका